कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या 3 गोवंश जातीच्या गायींची सुटका, महिंद्रा पिकअप गाडीसह एक आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट 1 ची कामगिरी. गुन्हे शाखा युनिट 1 कडील अधिकारी व अंमलदार असे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गुन्हे शाखा युनिट 1 कडील पोलीस अंमलदार विलास चारोस्कर व नितीन जगताप यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेली माहिती दसक ब्रिज कडून नाशिक रोडकडे एक महिंद्रा पिकअप बोलेरो क्रमांक MH 15 HH 9560 यामध्ये कत्तलीसाठी गायी घेऊन जाणार असल्याची बातमी मिळाली. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. पथकाने सापळा लावून दशनाम गोसावी समाज मंडळाच्या समोरील बाजूस रस्त्यावर दसक ब्रिज जवळ नाशिक रोड येथे महिंद्रा बोलेरो पिकअप ही गाडी थांबवून इसम नामे यास त्याचे नाव व गाव विचारले असता त्याने नाव गणेश तानाजी मते असे सांगितले. तेव्हा त्यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून महिंद्रा बोलेरो पिकअप वाहनाची पंचांसमक्ष पाहणी केली. सदर गाडीमध्ये 3 गोवंश जातीचे जिवंत गायी मिळून आल्याने त्या सदरच्या गायी कुठे व कशासाठी घेऊन जात आहे याबाबत विचारपूस केली असता गोवंश जातीचे गाय या जुनेद खान या संगमनेर यांच्याकडे कत्तलीसाठी घेऊन जात असल्याची कबुली दिली. त्यानंतर त्यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून महिंद्रा बोलेरो पिकअप, गोवंश जातीच्या गायी असा एकूण 7,75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे व त्यास पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1 कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार रमेश कोळी, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, जगेश्वर बोरसे, मुख्तार शेख, महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले, चालक पोलीस निरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार पवार अशांनी केलेली आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.